बंजारा समाजाच्या आरक्षणाचा आहे बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सतरा तारखेला शिवाजी पार्क दादर येथे मोर्चा आयोजित केला होता कारण कुस्तोड कामगार जो आहे तो दिवाळी नंतर बाहेर जातो त्या अनुषंगाने ही तारीख निवडली होती परंतु काही लोकांचं म्हणणं होतं की दिवाळी एकदम जवळ आलेली आहे त्यामुळे दिवाळीच्या नंतर घ्या सोळा तारखेला आमची बैठक आहे पोरादेवीला त्या ठिकाणी ती थी पुढची तारीख ठरेल परंतु या दरम्यान आम्ही आव्हान केलेलं आहे आमच्या घुस्तोड कामगारांना की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही कोयता हाती घेऊ नका कारखान्यावर जाऊ नका जोपर्यंत मुंबईचा आजाद जोपर्यंत मुंबईचा शिवाजी पार्कचा मोर्चा होत नाही तोपर्यंत कोणी कोयता हातात घे गे, घेणार नाही अशा प्रकारचं आव्हान मी केलेलं आहे आणि पुढची दिशा आम्ही हे जे मुंबईचं आहे मुंबईचं मुंबई झाल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्याकडे निवेदन देऊ आणि त्या निवेदन जर निवडणुकीच्या पूर्वी केलं तर ठीक आहे नाही तर निवडणुकीमध्ये मात्र भाजपला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही अर्थात धक्का म्हणजेच काय आजकाल धक्कावर चालतं ना भाजपला धक्का देऊ याचा अर्थ भाजपला कोणी मतदान करणार नाही घरासमोरही येऊ देणार नाही अशी परिस्थिती आहे